हो का, आज इकडं बेत चाललाय, गावरान बेत.
गावरान कोंबड्याचा. गावरान कोंबडा घरचा होता, तो कापलाय.
कोंबड्याचा.
सर्व देवांना निवद नारळ केले, भरपूर नारळ फोडले, भरपूर निवद केलते, सगळं देवदेव झाले. आता हे मटण सकाळीच ठेवलेलं करायला, आजीला बाकीचं काम होतं, मी रानात गेलती, त्यामुळे हे मटण करायला आत्ताशी संध्याकाळी आम्हाला वेळ घावलाय.
आणि किती लाल लाल आहे बघा ना मटण.
बघा ना कसलं लाल मटण आहे. घरचा कोंबडा होता, अजून दोन आहेत पण आता कोण आहेत.
हा, चमच्यानी का टाकतीस?
वास मारल ना हात मग.
हा, हाताचा वास येतो. अजून आपली बिर्याणी ह्याची सुक्क
बिर्याणी करायची, सुक्कं करायचंय, पातळ बनवायचंय. तुम्हाला थोडं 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 सगळं शूट करून दाखवतो.
आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा बरं का पण.
शेवटी शेवटी आजची थाळी कशी ती आम्हाला नक्की कमेंट करून सांगा,
हा, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
नक्की बघा. सकाळी लय घाई घाई आणलंय कोंबडा कापून,
का याच्यामध्ये
लगेच मग पटपट उरकलं. कधी केलं तरी वेळ लागतोच. 50 एक निवद करावं लागत्यात, नारळ 20-25 फोडावं लागते. आता त्या एका देवाला एकच निवद ठेवून जमतं का तवा?
मग काय.
त्यामुळं निवद जास्त लागतात. नारळ फोडायला तरी फोडला असत्या 17-18 नारळ.
हा, हो का, तिकडं तिकडं त्या ह्याच्यामध्ये आहेत.
सगळं देव वर्षात एकदाच करतो. आता ह्या वर्षी डबल झालं आमचं निवद नारळ, गेनमाळ होती त्यामुळं, नाही तर वर्षात एकदाच करतो. मग मध्ये आधी कशाला करतोय? असं केलं तरी एका एकाच देवांना करतो ना माणूस, असं सगळ्यांना नाही.
हा,
पण आखाडाच्या महिन्यात आम्ही सगळ्याच देवांना करतो, म्हणजे सर्रास सगळ्या सटवाय शीतळाय सगळं सगळं देव दत्त बित्त सगळ्यांना करायचं. आता लक्ष्मीला कापलाय कोंबडा हाय घरचा म्हणून आता बघू शुक्रवारी ना.
आणि तू साड्या पण घेणार होती ना देवीला?
हा ना, पण ते जायलाच वेळ नाही गावला. आता आहे ना अजून मध्ये माताला लक्ष्मी यायला, पण म्हणलं आत्ता वेळ नाही.
कुठल्या कुठल्या देवीला? मरी माता म्हणजे?
हाय तिकडे जगतापाच्या आळीला. मग म्हणलं आत्ता वेळ नाही, बघू आता बुधवारी बाजारला गेल्यावरच आणि दुकानातून 2 साड्या, आणि मग आमोशापर्यंत असतं ना आषाढ महिने, मग नेसवता येते घ्यायचे आपल्याला.
हा हा, माहिती माहिती.
आपण माणसांना आपण घेतो, आपण नेसतो, देवांना कोणी करणार आहे.
हा, कोंबडा कुणाला कापलाय?
हा कोंबडा लक्ष्मी यायला आत्ता कापलाय आणि मरी मातेला अजून कापायचा आहे, अजून एक कोंबडा कापायचा आहे.
हा, मरी माता आत्ताशीक मला कळली.
कारण एक हाय दोन घरचं म्हणून कापायचं. मग असं तरी काय विकून शिवच्या पप्पा विकून पण देत नाही, तर त्यांना नाही आवडत. म्हणतात लोक विकत घेऊन आपल्याकडून खात्यात आणि आपण का विकायचं, म्हणून ते विकून काय करत.
चला आता ही टाकलंय शिजायला, तर शिजल्यावर बघू आपण.
कसं आता गाळणी तर ही करते जरा कुकरला हे लावून ठेवते ना शिट्टी, जरा हवा पकडली ना हो का आमच्या शिट्टीचं झाली अशी परवडा.
कुकर दाखव.
बघू आता हवा पकडली तर पकडली, जरा लावून ठेवते. तर फ्रीजरमध्ये टाकते रिंग, जरा रिंग टाकल्या आवळते मग पटकन शिट्टी. तर गॅस कमी करून असंच ठेवते. इकडं पाणी तापले आपलं मटणासाठी, गरम पाणी करून घेतलंय, झाकण ठेवून देऊ आपण. आणि मग ही जरा वाफ सुटली की मग ते टाकून देऊ, असं करू भेटू आपण थोड्या वेळानं.
हा हो का मैत्रिणी, कुकर मधनं डायरेक्ट शिजून भिजून कालवण तयार.
हो काय इथं केलंय पातळ अशी आपली अशी तरी बा छान गावठी कोंबड्याची, आणि इथं केलंय सुक्क. आणि आता करायची बिर्याणी. असं आहे आजचं आमचं बेत.
तेल लय टाकलंय त्याला म्हणून तसं दिसतंय.
नाही जास्त मापातच आहे, हे कसं टाकत होतीये, पण म्हणलं तुम्हाला थोडा व्हिडिओ दाखवावा. आणि काय इथं पातळ केलंय, अजून उकाळतंय. हे अशी तरी आली की काय अजून तुम्हाला दाखवेल जरा थंड झाल्यावर.
थंड झालं.
हो का?
गावठी कोंबड्याचा बेत लय दिवसानं झालाय आपल्या.
हम्म.
गॅस संपला.
संपला? टाकी आहे का?
नाही.
हा आहे का?
नाही ना. आता शिव बसलाय बरं का, शिवच्या घरात झोपलाय. आणि इथं दिदी करते अभ्यास. बघा दिवाणाला का बेडशीट पण नाही ठेवलं. दिदी आमची दिवसभर इकडे तिकडे करते, सुट्टी असल्यावर संध्याकाळची नेटायला लागते. आज तरी जरा लवकर लागली 8 वाजता, नाही तर आमच्या दिदीचं चालू कधी होतं माहिती आहे का? 10च्या पुढं. तिला लय अभ्यासाचं हे. कुठं कुठं गेलता देवाला? चुलतीभर गेलती ती देवाला तिच्या बारक्या आंटीभर, आणि त्यांचं निवद घेऊन, आणि तिचं पप्पा आणि शिव गेलती सकाळी आमचं घेऊन. कुठलं कुठलं देव केलं?
सगळं.
सगळं तरी पहिल्यांदा कुठं गेलता?
सगळ्यात आधी भानोबाला गेलो.
तिच्या मिस्टरांना म्हणजे आमच्या दिरांना ना पिराचं मंदिर आहे तिथं आणि म्हसोबाला निवद दाखवला होता. तिन्ही सांची बोटं नाही मोडत बाळा.
हा, अगं दुखत्यात लिहून.
पहिल्यांदा कुठं गेला?
पहिल्यांदा भानोबाला गेलो.
हां,
मग तिकडं खाली रानात दत्त आहे ना, दत्त फोटो आहे.
त्यांच्या रानात दत्ताचं फोटो ठेवलाय, झाड काढलंय ना, सावली पडत होती म्हणून तिथं.
झाड काढलं. आणि मग फोटो आहे ना, तिथं नारळ पडला. मग त्याच्यानंतर ना आलो आणि मग त्याच्यानंतर ना गावात ते कुठं आपण कोंबडा कापला, महालक्ष्मी, लक्ष्मी ना, लक्ष्मी आई, लक्ष्मी आईला गेलो.
हम्म.
त्याच्यानंतर ना लक्ष्मी आईच्या नंतर इकडं हनुमानाला गेलो, भैरवनाथाला गेलो, महादेवाला गेलो. मग महादेवानंतर विठ्ठल रुक्मिणी, गणपती आणि राम सीता तिथं आहे एकाच मंदिरात.
एकाच मंदिरात आहे तीन देव.
साप्त्याला आपण जायचो बघा तिथं.
हा, मग तिथं गेला आणि मग तिथून डायरेक्ट मरी माताला गेला असता ना.
तिथं गेलो. हा, ते जगताप तिकडं.
हा, मरी माता झाल्यावर मग देवीला आला असाल इकडं.
हा, देवीला मग परत गेलो तिकडं आणि तिकडं साटू आहे ना,
ये ना साटवायनी शीतळाई देवी वड्यात.
आणि शीतळाई देवी तिकडं गेलो.
हा, मग तिथलं झाल्यावर परत दत्ताला गेला खालतं.
दत्ताला गेलो.
मग असं एवढं देवाच दिदी हिंडली चुलती बरोबर. आणि सकाळी दिदीचा पप्पा कामावर जायला फोन आलता जा म्हणून, तरी दिदीच पप्पा थांबलं आणि निवद दाखवून आलं, म्हणलं नको. मग शिवराज पप्पा बरं हिंडला आणि मी फक्त लक्ष्मी यायलाच गेलती, बाकी नव्हती कुठं गेली. का तर म्हणलं कोंबडा पण न्यायचा आहे शिवच्या पप्पांना, शिव नाही काय करून देत ना. मग शिवच्या पप्पांबरोबर मी गेली आणि कोंबडा कापून आणला, घरी ठेवला. आणि सकाळी म्हणलं मटणाची भाजी बनवून मग जेवाय करावं, कामाला नव्हतं जायचं ना, सुट्टी होती म्हणून. ते अचानक रविवारमुळं फोन आला की बरोबर कामाला जावं लागलं.
कामाला.
मग जे कापलं होतं फार तसंच ठेवलं आणि निवद नाही ना, निवद केले.
आणि दाखवली का बिर्याणी ती? चला दाखव.
आणि निवद केल्यावर ना ही केलं तर भजी कुरडे भात असं सगळं बनवलं होतं. मग निवद केले आणि तसंच झाकून ठेवलं.
हम्म.
आणि मग भाकरी केल्या त्यावर आजीनं मी गावात मग त्या लक्ष्मीच्या मंदिरात येस्तवर मी तिची भाजी टाकली आणि मटण उचारलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. म्हणलं बघू आता संध्याकाळी, कारण शिवचं पप्पा कामाला गेलं. मला शिवचं पप्पा घरी असतं तर मी गायांकडे गेले नसते, मग घरचंच केलं असतं. मग आज अख्ख्या कामाचा आंदोळा त्या दिदी गेली ती तासाला ना, काही तर वानर आहे आमचा, वानर माहिती आहे का, माकड साईंना.
हम्म.
मग तू का त्रास देतो रे मोबाईल?
वानर सेना.
मैत्रिणीनो तुम्ही सांगा, मोबाईल घेतल्यावर नक्की काय होतं?
मी मोठे.
आणि मोबाईल घेतल्यावर बघा काय होतं, तुम्हीच सांगा डोळ्यांना काय होतं.
तसाच पडतो.
सारखा शिवला मोबाईल लागतो, मम्मीच झाला की पप्पांचा, पप्पांचा झाला की मम्मीचा, सारखा मोबाईल बघतो.
आणि तो नाचला ह्याला.
आणि कसा त्रास देतो, तिला अभ्यासही करून देत नाही. आणि तिला बी लय अभ्यासाचा असा लय उल्हास नाही.
लय उल्हास नाही लय.
खाली बस, त्याला खेळू दे तिथं, त्याच्या मनानं होऊ दे, तो लय त्रास देतो.
हो काय पत्रवळा.
आणि असे कोणाकोणाची इथं नक्षत्र सांगा मला नक्की कमेंट करून की माझं नक्षत्र असं आहे.
तू का बघते?
तुला गहू काढायची मशीन आणणार आहे काका, तू त्रास नको ना देत जाऊ.
आणली का नाही?
आता घेऊन येणार आहे सकाळनं, आता आणली कामावनं. अशी पोरं त्रास देते ती, दिवसभर गुरं ताप देतात आणि संध्याकाळची पोरं ताप देतात मला, सकाळ आणि संध्याकाळ.
मम्मीला बघितलं की मी गेलेले तवा दत्ताला.
हां हिन्नी वाट्यान सांग, इथं बसून, इथं बसून सांग काय म्हणला तू?
फोटो पाठवला गव्हाच्या मशीनचं बघाय.
कशाचा? इकडं बघून बोल. काय काका व्हिडिओ बघतोय तिकडं, तू बोल इकडं.
गव्हाच्या
फोटो पाठवा म्हणाव काका मला गव्हाच्या मशिनीचा, सांग तू व्हिडिओमधून. काका म्हणलाय गव्हाची मशीन आणि पोकल्यान दोन्ही घेऊन येणार आहे शिवराजला मी घरी उद्या, पण शिव त्रास देतोय, मोबाईल बघतोय, त्यामुळे कोण नाही आणत. हो का शिवची खेळणी तुम्हाला खोटं वाटन. हो का इथं थार गाडी आहे, इथं ढंपर आहे, इथं छोटा ढंपर आहे, मला वाटतं हे छोटा ढंपर आहे, हे असं जोडायची खेळणी. इथं काय आहे, आजीनं काळूबाईवरून आणलेली गाडी, इथं टँकर आहे.
लय दिवस झाले काळू.
ही ABCDचे अख्खे अक्षर आणल्यात बरं का त्याला. आता हे आणलंय. आणखीन ही गाडी तर गेल्या वर्षी ह्या आखाड महिन्यातच त्याच्या पप्पांना 1100 रुपयाची आणलेली, रिमोटवर चालत होती. आणखीन ही टँकर आहे आणि हे पोकल्याने ह्याची तर वाट लावली. आणि ह्या दुकानात गेला शिवचं पप्पा हेडफोन आणा गेलं तर दुकानात गेला, म्हणला मला मोबाईलच पाहिजे, मला काय सांगायचं नाही, मला मोबाईल पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. मग हा मोबाईल दुकानवाल्याने स्क्रीन चिकटावल्याला आतला दिला, म्हणला घुलल्याला. घरी आल्यावर म्हणला माझा मोबाईल द्या, खोकं होतं त्या खोक्यात घालून दिला, म्हणलं माझा मोबाईल द्या, त्या पप्पानं दिला. तो म्हणला ही खोटा खोटा मोबाईल दिलाय, बंद पडका, ह्याला चार्जिंग होत नाही, काय होत नाही, असला मोबाईल मला नकोच आहे. मग का इथं पण आहेत अक्षरं ABCDचे अक्षरं जुळून दाखव मित्रांना सगळे. चल चल गव्हाची मशीन आणस तर हो का इथं दोन गाड्या आहेत, त्याला खेळणी इतकीच ना खेळणी.
याला लाईट.
सकाळ काका येणार आहे. हो का या खेळण्यांची पण वाट लावली. सारखं मला तर वाटत नाही 8-15 दिवसाला त्याला खेळणं असेल, पण काय त्या खेळण्याचा उपयोगच होत नाही. हो का ह्या छोट्या दोन गाड्या आहेत त्या, असा ढीग भरलाय ढीग खेळण्यांचा, तरी त्याला कमीच पडतंय. हो का इथं बॅट बॉलचं एवढं आहे, 2 बॅट,
चल त्या घरात ही दाखव आपण.
काय?
आणखी मला वाटतंय 3 बॉल इथं, नाही 5 बॉल इथं, 5 बॉल आहेत.
एक बॉल हरवलाय.
हो का इकडं 3 आहेत, इकडं 2 आहेत, या 2 बॅट आहेत त्या.
एक बॉल हरवलाय.
एक बॉल हरवला असला लवली.
आ लबली हरवला <laughs> शाळेच्या नावानं बॉम्ब
हो का, हो का, असला हरवला.
तसला हलावला लाल बॉल लबरी. हो का इथं ट्रॅक्टर आहे एक मोडका, इथं बंदूक पडली. असं खेळण्यांना काही मापच नाही. काय आहे तिथं अनवर दाखव मित्रांना तुझ्या, म्हणजे शिवला खेळणे किती. हो काही बंदूक ना असं हे गुतून काढायचं. आत्ता गावात पालखी आणते ना तेव्हा घेतलंय तिथून.
आणखी शिट्टी वाजवायची होती. हो का, इथं एक ट्रॅक्टर टायली आहे, त्याला इतकी ना तुम्हाला सांगते खेळणी लय खेळणी इथं, पण नुसतं हाऊसच खेळण्यांची, त्याला लय हाऊस खेळण्यांची. हो का, ट्रॅक्टर टायली मांडली. असं रोज एवढं गुतवायचं आणि दुपारचं ना राहिना ना इकडं तिकडं पळतो पोरांच्यात. ही पण गाडी एवढीशी गाडी नाही, 200 रुपयाची, खरं वाटेल का, पण पूर्ण हार्ड ह्याला नट बोल्ट पण येत असे फिरवून बसवायची. पूर्ण हार्ड गाडी लय त्याला खेळणी इथं.
हा.
कुठं गेला ना पहिला हाऊस असती खेळण्याची घ्यायची. हो का, आता ही गुतवायचं ही तर लय होतं, ही कुठं टाकलं रे तू?
काय ग?
जीवच्या करामती आहेत आमच्या, आहे ना रे.
हे चल ना मम्मी, त्या घरात सुक्कन बिर्याणी दाखवूया.
आणि स्वतःची सायकल बारकी आहे, पण स्वतःची सायकल बारकी आहे, पण दीदीची सायकल मोठी आहे. ती त्याची तर सायकल त्याच्या जीवापेक्षा मोठी आहे, तशी बारकी म्हणजे त्याच्या जीवापेक्षा मोठी का नाही तरी हा अजून बी घेणार आहे.
पप्पा घ्या ना.
ती सायकल पळावतो तो पळावतो, वरनं दीदीची सायकल शाळेत भेटलेली मोठी आहे, ती पण पळावतो.
नाही, माझी सायकलला पप्पा पळायचे नाही बरं सोडायच्यात नाही चाक.
का का कॅरम आणलाय 500 रुपयाचा. पोरांना खेळण्याला कमीच नाही कुठल्या गोष्टीला.
चाक माझी बालची चाक सायकल हाय ना बालची छोटी एवढी.
हा.
त्याला पप्पा माग चाक बसू द्या लय परत मग.
शिटाव बसायचंय का तुला? शिटाव बसून सायकल पळवायची का?
हा म्हणून.
म्हणून होय भया, मग तुझं तर लईच मज्जा आहे अरे बाबा. तू कोणाचा आहे एकदा सांग ना मित्रांना, मम्मीचा आहे का पप्पाचा आहे?
मग म्हणून.
मम्मी असली ना, पप्पा घरी नसले की म्हणतो मम्मीचा आहे, आणि मम्मी घरी नसली की म्हणतो, मग असले ना पप्पा आले की लगेच म्हणतो मी नाही तुझा, मी माझ्या पप्पांचा आहे.
थांब फुटलं फुटलं फुटलं.
काय काही अक्षर असे आणलेले ते यात्रेतनं. काय नाही असं नाही शिवला सगळं. कुठं असं दवाखान्यात न्यायला तरी खेळणी, कुठं बाजारला गेलो तरी खेळणी, त्याला खेळणी सोडली तर दुसरं काहीच नाही. सर्दी झाली, त्याला दम लागतोय, त्याला आता वाफ पण नाही दिली 2-3 दिवस, औषध पण नाही राहिलं म्हणून. आणि आमच्या दारात ना पाणी आले वड्याला, त्या बरोबर तिथं खेळतो जाऊन, त्यामुळे त्याला परत आज सर्दी झाली. आणि मगाशी तुम्हाला टाकलायच व्हिडिओ पातळ मटण सुक्कं मटण, दिदी म्हणली दाखवायचं पण आता काय सारखंच दाखवायचं आहे म्हणून नाही दाखवलं. मध्येच गॅस संपला, त्या गॅसनं परत पचका झाला आमचा चांगला. मग शिवनं कशी बेडशीटची वाट लावली, पण जाऊ द्या, ते काढलं तरी झोपच खेळणार आहे, त्यामुळे आम्ही उचलतच नाही. त्याचं कवर खेळायचं तेवढं खेळून द्यायचं, मग एकदाच झाल्या उचलायचं आहे ना रे. मग हे संध्याकाळचा दुपारच्या पुढे जरा खळीला येतो ना. आज झोपला होता तरी किती वाजता झोपलेला शिव? 4 वाजता झोपलेला ना?
हा. कुठं?
तिथं दिवाणवर 4 वाजता झोपला होता.
हा.
जाऊ दे, त्याला खेळ मन फक्त खेळून दिलं ना मग कंटाळा झोपतो. संध्याकाळचं मन हातरून टाकलं आणि झोपायचं म्हणलं तर त्या हातरून ट्रॅक्टर टायली डंपर फिरवतच बसतो, आहे का नाही रे? मग मित्रांना सांग ना माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला?
मी
सांग बरं.
व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं?
काकांनो, मावशांनो, अंकल आंटींनो म्हणा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
कमेंट करा. आमचा कसा वाटलाय आताचा कमेंट करा.
इकडं बघून बोलत्यात. हां, सांग सांग की अरे.
आता सांगतो.
हां, सांग दे तू.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा आणि like नक्की म्हणजे
Bye bye.
Bye bye.
नक्की करा. Bye bye.
Bye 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 bye.